हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दुष्यंत कृष्णाचा जीव म्हणून व्रत करत असतो आणि तो ते व्रत पूर्ण करतो आणि देवाला म्हणतो की देवा, मी माझं व्रत पूर्ण केले आहे, आता तू तुझा काहीतरी चमत्कार कर आणि माझ्या कृष्णाला बरं कर. मी तिच्याशिवाय जगू शकत नाही, मी तिच्यासाठी तुझ्या पुढे भीक मागत आहे, असे तो देवाला म्हणतो. इकडे आपण पाहतो दुष्यंतचे बाबा कृष्णाजवळ असतात तेव्हा कृष्णाला शुद्ध येते आणि त्यांना खूप आनंद होतो. तेव्हा कृष्णाचा भाऊ सगळ्यांना फोन करून सांगतो की दीदीला शुद्ध आली आहे आणि दुष्यंतचे बाबा दुष्यंतला फोन करतात आणि म्हणतात की कृष्णा शुद्धीवर आली आहे. हे ऐकल्यानंतर दुष्यंत हॉस्पिटलमध्ये धावत येतो आणि दुष्यंत कृष्णाचा हात हातात घेतो आणि म्हणतो, तुला आता बरे वाटते का? तेव्हा कृष्णा आपला हात बाहेर काढते आणि त्याच्याकडे पाहत पण नाही. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कृष्णा दुष्यंतला माफ करेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. हळद रुसलं कुंकू हसलं या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.